आगामी नांदेड लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघ तसेच नायगाव विधानसभा मतदारसंघाच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत कार्यकर्ता संवाद बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी आमदार राम पाटील रातोळीकर यांनी आपली आगामी भूमिका स्पष्ट केली आहे.
त्यापुढील काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्याच्यासोबतच दुर्दैवानं आपल्या नांदेड लोकसभेचे खासदार स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या निधनामुळं तिथली पोटनव पोटनिवडणूकसुद्धा घेणं गरजेचं आहे आणि ती लोक विधानसभेसोबतच लोकसभेची पोटनिवडणूकसुद्धा लागण्याची दाट शक्यता आहे. आणि त्या अनुषंगानं आपण कार्यकर्त्यासोबत संवाद साधून, आपण कार्यकर्त्याला भेटून आपण श्रेष्ठींना भेटावं ह्या मूळ उद्देशानं आपण गेल्या आठ दहा दिवसापासून आपण नांदेड दक्षिण, नांदेड उत्तर आणि भोकर विधानसभेची बैठक नांदेड माझ्या निवासस्थानी घेतली आणि आज नायगाव आणि देगलूर बिलोली विधानसभेची बैठक रातोळी या निवासस्थानी घेतली. ही बैठक आपल्याला व्यापक किंवा एखाद्या कार्यालयात सुद्धा घेता आली असती तर त्याऐवजी आपण एक परिवार, भारतीय जनता पार्टी हा पक्ष ही पक्षा पक्ष तर आहेच, पण एक परिवार म्हणून या पक्षामध्ये मी गेले बावीस तेवीस वर्षापासून काम करत आहे. तर एक आपल्या परिवारातली बैठक, आपला घरचा विचार कार्यकर्त्यासोबत संवाद साधावा आणि नंतर आपण पक्षश्रेष्ठीनं आपल्या उमेदवाराची मागणी करावी, हा त्यामागचा मूळ उद्देश आहे. तसं तरी मी दोन हजार चौदापासून लोकसभेसाठी इच्छुक होतो. मध्यंतरी काळामध्ये माझी विधान परिषदेतून निवड झाली आणि आता माझी विधान परिषदेची मुदत गेल्या दोन महिन्यापूर्वी संपलेली आहे. तर ह्या निवडणुकीमध्ये, पोटनिवडणुकीमध्ये मला उमेदवारी मिळावं अशी माझी इच्छा आहे. आणि ते कार्यकर्त्यांशी संवाद साधून ते आपल्याला कार्यकर्त्याला सुद्धा सांगितलं पाहिजे की आपण सक्षमपणाने ही निवडणूक लढविणार आहोत, ते सांगण्यासाठी आज आपण कार्यकर्त्यासोबत हा संवाद साधलेला आहे.